नमस्कार. आता जानकीने कानाला फोन लावलेला असतो आणि बोलत असते, ऋषिकेश तुम्ही मला कशाला फोन केलात? अहो तुमचं असं म्हणणं आहे ना त्या ऐश्वर्याला घराबाहेर काढायचं आहे, काही काळजी करू नका, पण एक गोष्ट लक्षात घ्या, ऐश्वर्यावर आता आपल्या सारंग भाऊजींचं खूप मनापासून प्रेम आहे, म्हणून मी ऐश्वर्याला घराबाहेर काढू शकत नाही. आता हे जानकीचं बोलणं ऐश्वर्या चोरून ऐकत असते. जानकीला सगळं माहिती असतं, पण जानकीने ऋषिकेशला फोनच केलेला नसतो. केवळ ऐश्वर्याला जाळ्यात पकडण्यासाठी जानकी आता हा फोनचा बनाव करत असते. जानकी म्हणते, ऋषिकेश एक गोष्ट लक्षात घ्या, ते प्रॉपर्टीचे पेपरचं म्हणताय का तुम्ही? अहो ते पेपरचं तुम्हाला काही काळजी करायची गरज नाही, ते मी झकासपैकी कपाटात लपवून ठेवले आहेत, कोणाच्याही हाताला लागणार नाहीत, ऐश्वर्याच्या तर मुळीच नाही. आणि तुम्ही बोलला होतात ना मी तुझ्याशी बोलणार नाही, मग कशाला अशा कशा कारणासाठी फोन करता मला? आता ऐश्वर्या ऐकत असते. ऐश्वर्या म्हणते, बरं झालं मी इथे चोरून ऐकते, कपाटात लपवलेत काय पेपर, बघते मी आता. आता ऐश्वर्याने कपाटात लपवलेले पेपर ऐकले असतात, पण ते कोणत्या कपाटात? आता जानकी म्हणते, ऋषिकेश अहो मी बरोबर चांगल्याच कपाटात लपवलेत, ते घरातल्या कपाटात नाही, स्टोर रूम मध्ये जे कपाट आहे ना त्या कपाटात लपवले, जुनं आपलं अँटिक कपाट त्याच्यामध्ये लपवलेत. आता जानकीला हे सगळं बोलणं ऐश्वर्याच्या समोर जाणून बुजून केलेलं असतं आणि आता जानकी जे बोलले ते ऐश्वर्याने चोरून ऐकलेलं असतं. आता जानकी तिथनं गेल्याचं नाटक करते. ऐश्वर्या लगेच बाहेर येते आणि म्हणते, स्टोर रूम मध्ये लपवलेस काय, आता मी ते पेपर घेते. आता जानकी हे सगळं चोरून ऐकते आणि आता ऐश्वर्या स्टोर रूम मध्ये ते पेपर चोरण्यासाठी जाते. स्टोर रूम मध्ये जाताच बघते किती धूळ असते, बाप रे बाप. त्या धुळीतनं सुद्धा ऐश्वर्या इकडे तिकडे ते अँटिक कपाट शोधत असते. आता जानकीनेच तिला तिकडे पाठवलेले असते, पण मूर्ख ऐश्वर्याला काहीच माहिती नसतं. ती आता त्या कपाटापर्यंत पोहोचते. एवढ्या धुळीतना सामना करून ती कपाटाजवळ पोहोचते आणि म्हणते, वा वा, भेटलं एकदाचं कपाट, आता मी जानकीला चांगलाच धडा शिकवणार, ते पेपर मी आता घेणार. आणि ती आता ते कपाट खोलणार, तेवढ्यात तिला चाहूल लागते कोणतरी स्टोर रूम मध्ये येते. लगेच ती काय करायचं ह्या विचारात असते आणि ती लगेच त्याच कपाटात लपून बसते. आता जानकीनेच रचलेला प्लॅन असतो, तिला माहिती असतं की ऐश्वर्या आतमध्ये कपाटातच लपले. जानकी लगेच आतमध्ये शिरते आणि त्या कपाटाला बाहेरून लॉक करते. आता ऐश्वर्या आतमध्ये अडकलेले असते. ऐश्वर्याला आता बाहेर कसे यायचं कळत नसते. आता जानकी बाहेर येते आणि म्हणते, आई मी काय म्हणते, आपण एक काम करूया, आपल्याकडे जे अँटिक कपाट आहे ना ते आपण आता ऐश्वर्याच्या वडिलांना गिफ्ट देऊया. आता हे ऐकून सारंग सुद्धा खुश झालेला असतो. सारंग म्हणतो, ठीक आहे चालेल, काही हरकत नाही. आता सारंग हा ते कपाट ऐश्वर्याच्या वडिलांनाच म्हणजे सयाजीरावांना गिफ्ट घेऊन जातो. आता गिफ्ट घेऊन गेलेलं कपाट बघून सयाजीराव खुश झालेले असतात. सयाजीरावांना म्हणतात, सारंग म्हणतो, बाबा हे घ्या, हे तुमच्यासाठी कपाट आणलंय, हे कपाट आहे आणि हे तुम्हीच खोलून बघा, किती छान कपाट आहे, आमचं पुराणं एकदम जुनं सु-, एकदम झकास आणि अँटिक कपाट आहे.
ते ऐकल्यावर आता सयाजीराव ते कपाट खोलतात. सयाजीराव ते कपाट खोलतात, बघतात तर काय, आतमध्ये त्यांची लेक ऐश्वर्या असते. ते बघून सयाजीरावांना धक्का बसतो. आता सारंगला सुद्धा धक्का बसलेला असतो. जानकीने झकासपैकी ऐश्वर्याची रवानगी स्टोर रूम मधून कपाटात बंद करून सयाजीरावांच्या घरात केलेली असते. अशी धमाल जानकीने केलेली असते. ते बघूनच आता सयाजीरावांना मोठा धक्का बसलेला असतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.